नमस्कार मंडळी, आता रात्रीचे दहा साडेदहा वाजलेत. मुंबईमध्ये आपल्याकडे रात्रीचे दहा साडेदहा वाजले की डीजेस बंद होतात, पण ते कोकणामध्ये आता सध्या पावणे अकरा वाजलेत आणि आता हळदीला सुरुवात झाली आहे. तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये आवाज सुद्धा येत असेल डीजेचा. तर चला तर मग हळदीला जाऊया. हळदीला तिकडे सुरुवात झाली आहे. मग कोकणातल्या हळदीची मजा घेऊया आणि काही जुन्या पद्धती आहेत त्या जवळून पाहूया. चला तर मग. तर मंडळी, अशा प्रकारे आपण आता लगीन घरामध्ये पोहोचलेलो. थोड्याच वेळात हळदीला सुरुवात होईल. पण मित्रांनो, हळदीच्या अगोदर एक छोटासा विधी पार पडला जातो. त्या विधीला पेटी भरणीचा कार्यक्रम असं म्हटलं जातं. तर या पेटी भरणीसाठी ना खास करून भावकी मंडळी येते, पण आमच्याकडे इतका एकोपा आहे ना की प्रत्येक कार्यक्रमामध्ये संपूर्ण वाडी हजर असते. त्याच्यामुळे इथे सुद्धा या पेटी भरणीसाठी संपूर्ण वाडीतल्या महिला मंडळी इकडे हजर आहेत. तर आता थोडक्यात आपण हा पेटी भरणीचा कार्यक्रम पाहणार आहोत आणि लगेचच हे पेटी भरून झाली ना की हळदीला सुरुवात होईल. तर मित्रांनो, हळदीला सुरुवात करण्याबद्दल सगळ्यात पहिला नवरा मुलीचं औक्षण केलं जाईल. तिला हळद कुंकू तिची ओवाळणी केली जाते पाच बायका मिळून. त्याच्यानंतर तिला हळद लावली जाईल आणि नंतर ती हळद नाचवली जाईल.
हे त्या त्या साईडला ठेवून त्या साईडला ठेवून बस ना. ए मम्मी, हा त्या साईडला ठेवला तिथे.
लाईट गेली. नमस्कार मंडळी, सुप्रभात. तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते मी कशिश भारत. तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. आता आपण कोकणात आहोत, तर पुढचे काही सगळे व्लॉग्स ही कोकण सिरीज कंटिन्यू राहणार आहे, कारण मी दहा दिवस तरी माझा मुक्काम हा इकडे गावी, तर आपली सिरीज कंटिन्यू राहणार आहे. काल आपण पाहिलं की हळदीची व्हिडिओ, पण ह काल आपला हळदी समारंभ पार पडला, पण हळदीचा व्हिडिओ काढताना आले कारण रात्री अचानक लाईट गेली. कोकणात लाईटीचा भरोसा सांगू नाही शकत, गावी लोड शेडिंग कधीही होते, त्याच्यामुळे लाईटीच्या भरोश्यावर राहणं तर गैरच आहे. पण त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत व्हिडिओ नाही पोचवता आली, कारण रात्री हळदी रंगली, हळदीचा कार्यक्रम पार पडला, पण जेव्हा हळदी नाचवायला घेतली तेव्हाच अचानक लाईट गेली. आणि आता आपण जात आहोत परत लग्न घरात, आज लग्न आहे आणि आपण व्हिडिओ एडिटिंगच्या चक्करमध्ये आपल्याकडून काही शॉर्ट मिस झालेत, तर आपण तर घाईघाईत जात आहोत. चला तर मग आली आली सगळ्या घरात जाऊन येऊया, तिकडे चप्पल वगैरे ठेवूया आपण आणि जाऊया लगीन घराच्या इकडे. बघूया घरी कोणी आहे का, मुंबईकडे आले की नाही. सगळे तिकडेच गेले, सगळे तिकडेच गेलेत बहुतेक. चला, मंडळी नेहमीप्रमाणे आपल्याला लग्नाला सुद्धा जायला उशीर झालेला आहे. तुम्हाला पाठी आवाज येत असेल, मंगलाष्टका चालू झाल्यात आणि आपण आता जातोय. चला थेट लग्नातच भेटूया.
ख्याता गया गंडकी पूर्णा पुणे जले समुद्र सरिता कुया सदा मंगलम शुभलग्न सावधान.
होती आजवरी पराश्रित परी आता पराश्रया होई सुवधू करो पती भुई सर्वांवरी प्रेमला प्रेमाने पतीशी सुवर्तन करो सद्भाव जोडो भला श्रद्धेने तुझी आगडो प्रभु असे सर्वेश्वरा मंगळ शुभमंगळ.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते हृदयं स्मरामि. सुमुहूर्त सावधान.
हॅलो.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते हृदयं स्मरामि. सुमुहूर्त सावधान.
फोटो काढायचा आहे? हा मग काढा. हा मग हा घ्या, हा घ्या आता.
तू तिच्या हातात दे कुणाल, तू तिच्या हातात दे.
हा हा नमस्कार. या आता कसा पाहिजे तो वाकडा तिकडे काढा. चला दोन झाले. हा मोजा.
चला हळूहळू पुढं व्हा, हळूहळू पुढं व्हा.
पाणी संपवू नका म्हणे सगळं.
बाबू पाणी राहिलं पाहिजे, पाणी संपवू नका.
तुमच्या तिथपर्यंत कलश भरून पाण्यात गेलेला असला पाहिजे. मग
थोडं थोडं सांग, थोडं थोडं सांग, चल पुढं.
मग नंतर आपलं घालायचं पाणी, तो वेगळा विषय.
मंडळी आताच लग्न सोहळा पार पडला आणि आता जेवणाच्या पंक्ती बसल्यात. तर तुम्ही आता गावची प- लग्नाची पंगत आहे ना आता पाहणार तिकडे. तर मंडळी अशा प्रकारे कोकणातल्या लग्नातली जेवणावळ मस्त मोठ्या लांब सडक अंगणामध्ये सगळ्यांसोबत एकत्र साऱ्यांना जमिनीवरती गोटी पद्धतीने पंक्तीत बसायचं जेवायला. तर हा आनंद आहे ना मित्रांनो, हा फार वेगळाच आहे. आणि हे अनुभवण्यासाठी हे अनुभवण्यासाठी ख- अर्थातच कोणाला तरी लग्न असावं आणि लग्न तेही कोकणामध्ये. चला तर मंडळी हे सगळे आपण जेवणावळाची पद्धती पाहूया.
नको पाहिजे हाय ताटावर.
हे
लवकर आणतील.
घे.
हे शेवटचे अनाउन्समेंट करा, हे अनाउन्समेंट करा, कोण जेवणाचं बाकी आहेत नाही.
<laughs> टोल कुठे गेला?
माझा आला की
मग
हा येते येते डाल येते.
माझा पुढवाला
मग काय,
ए वाक्या, वाक्या भाजी तिकडे.
जेवली जेवली.
ए वाक्या
बटाटा भाजी माझ्याकडे.
चला एक गरमागरम भात, गरमागरम.
अरे पापड पाहिजे होते रे.
तर म्हणजे तुम्ही आता बघितलं असेल की लग्नविधी पार पडला. लग्नविधी झाल्यानंतर आता जेवणावळ झाली आणि तुम्ही कोकणातल्या ज्या जेवणावळची पद्धत आहे ती सुद्धा बघितली की पंक्ती प्र पंक्तींचा जो प्रकार आहे ना तो इकडे कोकणामध्ये साधारण असतो, पत्रावळामध्ये बसायचं जेवायला. तर तो तुम्ही आता पाहिलं असेल. त्याच्यानंतर आता उद्या आमच्याकडे सांस्कृतिक कार्यक्रम आहे. यंदा आम्हाला सुवर्ण महोत्सव, यंदा आमच्या वाडीला पन्नास वर्ष पूर्ण होत आहे, त्यामी त्यानिमित्ताने सुवर्ण महोत्सव आहे. तर त्या सुवर्ण महोत्सवानिमित्त उद्या रात्री म्हणजे उद्या दिवसभर बरेच कार्यक्रम आहेत, पण त्याच्यामध्ये रात्री सांस्कृतिक कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये लहान मुलांचे, महिला मंडळाचे बरेच. उद्या संध्याकाळी रात्री म्हणजे ठीक नऊ वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तर त्याची प्रॅक्टिस आज आमच्या घरी चालू झाली आहे. तर बाहेर पूर्ण कल्ला चालू आहे. तर चला आपण तो कल्ला बघूया.